क्रमामध्ये असणार. आज जर पाहायला गेलं तर असा घेराव कुठेच नाही, हा लक्षात राहू द्या. ज्या ज्या असणाऱ्यांनी त्या पांडुरंग मंदिरासाठी देणगी दिली असेल सर्वांनी टाळ्या वाजवा बरं त्यांच्यासाठी, आणि देत जावा, खिशाला येईल तेवढं द्या, असं नोटा चालू नका, मग द्यायचं आणि देणाऱ्यांना देऊ द्या. चांगलं भव्य दिव्य असणार मंदिर आहे. या मंदिराचा असणारा कलशारोहण सोहळा पुढच्या वर्षी वगैरे संपन्न होईल. त्याही मला वाटतंय सात दिवसापूर्वी तोही नामयज्ञ सोहळा राजकीय महाराज तुम्ही पारगावकर भजनी मंडळी, इथं मधुकर बाबा आहे, सरपंच आहे, आता भावी सरपंच आताचे असणारे आमच्या हा ताई पाठीमागं बसलेल्या ही सगळी मंडळी तुम्ही सगळी, कारण नऊ ते अकराची परंपरा सात ते नऊ ला आहे. कारखान्याचं गाव आहे, अन्नदान सुद्धा भरपूर लागतंय, लक्षात राहू द्या. जे अन्न राहते रोजचा असणारा दोनशे चाळीस ग्रॅमचा प्रसाद त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा गरजेचं आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रातले ख्यातनाम गुरु शिष्याची जोडी हा आज पाहायला गेलं तर असणारे आदरणीय गुरुवर्य कैलासजी महाराज सुक्रे, आपल्या भागातले असणारे मृदुंगाचे असणारे महामेरू असणारे महेंद्रजी महाराज राजगुरू, संत ज्ञानेश्वर प्रासादिक भजनी मंडळातले माझे सगळे असणारे हा गुरुबंधू असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना धन्यवाद देतो. माझ्याबरोबर आलेले नुकतीच ज्यांची मॉरिशसमध्ये एक उत्कृष्ट गायक निवड करण्यात आली अशी असणारे खडकी गावचे असणारे आळंदीमध्ये साधना केली, सप्तसूर अंतकरणामध्ये वाजवा जरा टाळ्या, जर असलं चांगलं वाजलं तर वाजवा टाळ्या, अशी जी महाराज वायकर. आता दुसरी कथा माझी पुन्हा मॉरिशसमध्ये दिवाळीनंतर मार्च महिन्यामध्ये तिकडे आहे रामायण कथा उत्कृष्ट आहे. मी या ठिकाणी मेंगडेवाडी ठिकाणी केलं होतं. आंबेगाव तालुक्यातल्या सगळ्या महाराजांना निमंत्रण दिली होती. आता माझं कीर्तन संपलं, हा काही फरक नाही. आणि फक्त कैलास महाराज आणि त्यांचा मुलगा ऋषिकेश महाराज एवढेच महाराज तिथं भेटायला आले, बाकीचे नाही आले. बाकीचे म्हणजे संत्या रामायण करायला लागला, संत्या म्हणा मी जाता जाता चाललो आपलं, मला काही घेऊन दिलं नाही. जीवनामध्ये आयुष्याच्या मार्गावर ती रामायण कथा मेंगडेवाडीकरांनी मला दिली. त्याच्यानंतर पुण्यामध्ये असणारे केली आणि पुण्यामधून असणारा मॉरिशसमध्ये तुमच्या सगळ्या माईबापांचा आशीर्वाद आहे म्हणून साता समुद्रा पलीकडे मला रामायण करण्याची संधी मिळते. हे सगळं आदिशक्ती मुक्ताबाईचा असणारा आशीर्वाद. आमच्या दिलीप दादांनी त्या रामायणामध्ये प पंगत घातली, आमच्या अनिल भाऊ सरपंच ताईंनी, आमचे असणारे या ठिकाणी सरपंच आहे राजकीय मी कधी बोललो त्यांचं गुणगान नाही, पण देणाऱ्याचे हात हजार. तसं पांडुरंगाचं मंदिर आहे, आमच्या ग्रामस्थांकडून काही ना काही त्या ठिकाणी येणारच आहे. आणि तुम्हाला बसलेल्यांपैकी सांगू का, किती प्रॉपर्टी कमावली, बँकेत किती पैसा ठेवला, गळ्यात किती दागिना घातलं, त्यापेक्षा माझ्या पांडुरंगाची माळ घालून सत्कर्माच्या वाटेवरती आपलं असणारे जीवन घालवलं तर माझे असणारे आदिशक्ती मुक्ताबाई तुम्हाला जीवनात कधीही कमी पडू देणार नाही. जाणणाऱ्यांकडे लक्ष द्यायचंच नाही, त्यांचा भाग झाला. आता आता राम आलाय, रावणाचं राज्य संपलं, झालंय रामराज्य काय मुनी आम्हाशी, आणि धरणी धरे पिके गाई ओळील्या म्हशी. जय श्रीराम.
जय श्रीराम. म्हणून झालेली सेवा माझी स्वानंद सुखनिवासी मला ज्यांनी ह्या धर्मगादीवर आणले असे माझे असणारे हा परमपूज्य ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे संस्थापक अध्यक्ष मंदिराचे माझे असणारे सद्गुरू गोविंद महाराज केंद्रे यांच्या चरणावरती सेवा समर्पित करून वाणीला या ठिकाणी
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिविले गुरे वेडी वारुणे उतरे. करा क्षमा करा क्षमा करा
ज्ञानेश्वर
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
सालाबादप्रमाणे कुलदैवत मुक्तादेवी यात्रा उत्सवाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहामधील आजची कीर्तन सेवा हरिभक्त परायण वारकरी संप्रदायाचे भूषण संतोष महाराज बडेकर यांनी आपल्या अमृतवाणीमधून सुंदर अशी या ठिकाणी समर्पित केली. महाराज आपल्या ग्रामस्थांच्या वतीने मनापासून स्वागत, आभार. आणि महाराजांचं दोनच मिनिट शांतता राखायची, महाराजांचं सौजन्य होते. सन्माननीय एक ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी किसनराव बाळाजी ढोबळे यांच्या स्मरणार्थ विठ्ठल सेठ श्री ऐक गडबडीमुळे मी चुकतोय, सुदाम हरिभाऊ ढोबळे, त्याचप्रमाणे काळवाम सेठ लोखंडे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, बाळासाहेब शंकर ढोबळे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने सौजन्य आहे, त्यांचेही ग्रामस्थांच्या वतीने मनापासून स्वागत, आभार. त्याचप्रमाणे आज सकाळचं अन्नदान होतं समस्त दातखेड पलीकडचा आणि यानंतरचं महा अन्नदान आहे समस्त कोंढार वस्ती यांच्या वतीने आहे, त्यांचेही मनापासून स्वागत, आभार. त्याचप्रमाणे या कीर्तन सेवेला साथ देणारे ज्ञानेश्वर प्रासादिक भजनी मंडळ, विशेष करून मृदुंगमणी महेंद्र महाराज, त्याचप्रमाणे कैलास महाराज सुक्रे, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे उद्या देखील हरिकीर्तन सेवा हरिभक्त परायण गणेश महाराज कारले आणि महाराजांचं सौजन्य आहे कैलासवासी किसनराव बालाजी ढोबळे यांच्या स्मरणार्थ विठ्ठल सेठ, त्याचप्रमाणे पांडुरंग सेठ किसनराव ढोबळे यांच्या वतीने आहे, त्यांचंही मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे उद्या सायंकाळचं अन्नदान आहे समस्त ढोबळे मळा, निमनबेट, कौटमळा यांच्या वतीने आहे. त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत. महाराजांनी या ठिकाणी सांगितलं, महाराज खरं आहे, विठ्ठल रुक्माई मंदिराचं काम असेल, अयोध्येसारख्या ठिकाणी धर्मशाळा असेल, पारेश्वर मंदिर असेल, सर्वच मंदिरांचं काम करत असताना निश्चित प्रकारे आमच्या ग्रामस्थांनी भरपूर असा निधी खऱ्या अर्थाने सरळ हाताने या ठिकाणी दिलेला आहे. आणि अतिशय दानशूर दातृत्व खऱ्या अर्थाने आमच्या ग्रामस्थांचं त्यामध्ये योगदान राहिलेलं आहे. आपण देखील या ठिकाणी सांगितलं आहे, ज्यावेळेला मंदिर होतं त्यावेळेला निश्चित प्रकारे म्हणतात ना की मंदिर वगैरे कशासाठी, कीर्तन कशासाठी, खऱ्या अर्थाने आपल्या नामस्मरणाच्या माध्यमामधून दळिता कांडिता तुझे गायरे अनंता, खऱ्या अर्थाने मनापासून भक्ती केली तर जीवनामध्ये समाधान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
क्या देखा? सतीश सतीश
या माध्यमामधून खऱ्या अर्थाने महाराज आपण देखील या ठिकाणी ग्रामस्थांना शब्द दिला होता. आज देखील ग्रामस्थांना विनंती आहे, हरिभक्त परायण गावचं भूषण संतोष महाराज बडेकर महाराजांनी देखील विठ्ठल रुक्माई मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी अकरा हजार एक रुपयाची देणगी दिली.
एक मोटकी कितना खड़ी है, वो तो कितना मोटी है, लगता है हम रोज उसको देखते हैं, जब तो देख लो कितना मोटी बड़ा
सर्व ग्रामस्थांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
है।
त्याचप्रमाणे सुवर्ण कलशासाठी देखील या ठिकाणी देणगी प्राप्त झालेली आहे.
मंत्री मंत्री थोड़े मंत्री कहाँ है?
मंदिर जीर्णोद्धारासाठी आनंदाचे माझे कापडे पाच हजार रुपये, सुवर्ण कलशासाठी सौ माधुरी किरण गाडगे अकराशे अकरा, मोनिका मधुकर ढोबळे अकराशे अकरा, सौ कीर्ती शांताराम ढोबळे अकराशे अकरा, मृण्मयी वेदा मयूर ढोबळे एक हजार एक रुपयाची देणगी आलेली आहे.
धंधा करती है मंत्री दे दे कलम लिखा करके झक मार रहा है, बाहर नहीं निकलता है।
महाराजांचा या ठिकाणी सन्मान करून घ्यायचा आहे. चला, ग्रामस्थांच्या वतीने सन्मान झालेला आहे का? त्याचप्रमाणे उपस्थित सर्व संत श्रोते, सर्व सज्जन, सर्व महिला वर्ग, सर्व परिसरामधून आलेले भाविक श्रोते वर्ग, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपले सर्वांचं मनापासून स्वागत, आभार. सर्वांना विनंती आहे जेवणासाठी जायचे. त्याचप्रमाणे उद्या देखील कैलासवासी मच्छिंद्र.